शिरपूर तालुक्यात अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर महसूल विभागाची कारवाई. धुळे, तीन जून दोन हजार पंचवीस. शिरपूर तालुक्यात अवैध वाळू वाहतुकीवर प्रशासनाने पुन्हा एकदा कठोर पावले उचलली असून आज वरुड नाल्यातून बेकायदेशीर वाळू वाहतूक करणारे ट्रॅक्टर जळोद शिवारात पकडण्यात आले. सदर कारवाई जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते, प्रांताधिकारी शरद मंडलिक तसेच तहसीलदार महेंद्र माळी यांच्या मार्गदर्शनाने करण्यात आली. प्रशासनाने यापूर्वीच अवैध गौण खनिज वाहतूक रोखण्यासाठी विशेष पथके स्थापन केली आहेत. यामध्ये ग्राम महसूल अधिकारी, मंडळ अधिकारी तसेच पोलीस कर्मचारी यांचा समावेश आहे. या पथकाने तीन जून रोजी वरुड नाल्यातील संशयास्पद हालचालींवर लक्ष ठेवून जळोद शिवारात एका ट्रॅक्टरला थांबवले. तपासणीत या ट्रॅक्टरमधून बेकायदेशीर वाळू वाहतूक होत असल्याचे निष्पन्न झाले. सदर ट्रॅक्टर हे रवींद्र ओंकार गिरासे यांच्या मालकीचे असून या प्रकरणी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट नुसार दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. ट्रॅक्टर तहसील कार्यालयात जमा करण्यात आले आहे. ही कारवाई नायब तहसीलदार साळुंखे, मंडळ अधिकारी बागुल, तलाठी ई बी मस्के, भटाने, अहिरे, ठाकरे नवे भामपूर, पाटील जवखेडा, बाविस्कर मांडळ व बोरसे करवंद यांच्या उपस्थितीत पार पडली. प्रशासनाने स्पष्ट केले आहे की अशा प्रकारची अवैध वाळू वाहतूक करणाऱ्यांवर भविष्यातही कठोर कारवाई केली जाईल. जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते यांनी सर्व संबंधित यंत्रणांना सतर्क राहण्याचे निर्देश दिले आहेत.